भाजपमधली खदखद आमच्यापर्यंत पोहोचली, योग्य वेळी पोस्टमार्टम करू नाना पटोले. भाजपच्या मंत्र्यांना विचारा, लोकशाही आहे की ठोकशाही? राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्याबद्दलही वक्तव्य केले जातात, कारण आमच्या पक्षात लोकशाही आहे. आमच्याकडे हुकुमशाही नाही. भाजपमध्ये हुकुमशाही आहे, आतमध्ये खदखद आहे. भाजपमधील खदखद आमच्यापर्यंत पोहोचत आहे. योग्य वेळी प्रॉपर पोस्टमार्टम करू. यांना रोज रोज छोटे हातोडे मारू द्या, आम्ही एकच मोठा हातोडा मारू आणि त्या दिवशी यांना कळून जाईल. रोज भूकंपाच्या गोष्टी करणाऱ्यांना आम्ही तो भूकंप एका दिवसात करून दाखवू, असे काँग्रेस नेते नाना पटोले यांनी म्हणाले. ते नागपूरमध्ये बोलत होते. भाजपचे भाजपचा पराभव निश्चित आहे. मोदी पंतप्रधान कमी आणि प्रचारक म्हणून जास्त फिरत आहेत. महाराष्ट्र भाजपसाठी सर्वात कमजोर राज्य झालेले आहे. देश तोडण्याचं काम जेव्हा जेव्हा झालं तेव्हा तेव्हा महाराष्ट्राने आणि लोका देशाला लोकशाही वाचवण्यासाठी ताकद दिली आहे. संविधानिक व्यवसायाला संपवण्याचं काम भाजप करत आहे. जनतेनं ताकद देण्याचा संकल्प केला आहे, असे पटोले म्हणाले. डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान असतानाही योजना मंजूर झाली होती. त्याच योजनेचे आज नरेंद्र मोदी चाव्या द्यायला आले. त्यांना त्यासाठी दहा वर्ष लागली. भाजपच्या कार्यकर्त्यांप्रमाणे पंतप्रधानांनी खोटे बोलू रेटून बोलावं असं करू नये, असा टोला पटोले यांनी लगावला.
तुमच्याच पक्षातला विरोधी गट होता, त्यांनी पत्र सुद्धा लिहिलं होतं, जे आहे प्रियंका गांधींना वर्धेतून लढवावं, तुमच्या तुमचा बदल करावा असंही ते बोलले होते.
हे चालत राहतं. आमच्या पक्षात लोकशाही आहे, बी जे पीसारखी ठोकशाही नाही आहे. तुम्ही प्रधानमंत्री कार्यालय आणि केंद्रातल्या मंत्र्यांना विचारा, आपल्या आपल्याच नागपूरमध्ये केंद्रातले मंत्री राहतात, त्यांना विचारा की तिथं लोकशाही आहे की ठोकशाही आहे, तर ते त्याचं उत्तर देतील. सांगायचं तात्पर्य म्हणजे आमच्या पक्षात ही लोकशाही आहे. आपल्या प्रमुखाला राहुल गांधींच्याबद्दलही वक्तव्य केले जातं, मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्याबद्दल वक्तव्य केलं जातं, आमच्या पक्षात लोकशाही आहे. पण आमचा पक्ष एक आहे, ज्या पक्षात लोकशाही मानणारा, कारण आपला देशच लोकशाही मानणारा देश आहे आणि इथं काही हुकुमशाही नाही, पण भाजपमध्ये हुकुमशाही आहे. आणि कसं ते आतमधल्या आतमध्ये ते खतखत्ती आहे ते आम्हाला कळतं आहे, कारण की ते खतखत आमच्यापर्यंत पोहोचते आहे. ते आम्ही योग्य वेळेवर तुम्ही तुम्हाला त्याचा एक प्रॉपर पोस्टमॉर्टम, यांना रोज मारू द्या हातोडी छोटी छोटी, आम्ही एक लोहाराचा मारू तर त्या दिवशी यांना कळेल की काय झालं भूकंप. त्यामुळे रोज भूकंपाच्या गोष्टी करतात ना, त्या भूकंप आम्ही एका दिवसात करून दाखवू.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.